नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुंबईत जरांगे पाटील पोहोचणार आहेत 29 तारखेला आझाद मैदानावर त्यांचं आंदोलन होणार आहे अशा प्रकारची माहिती किंवा अशा प्रकारचं आता सुरू आहे. मात्र यामध्ये आता शरद पवार कुठेतरी खोडा घालतायत का, शरद पवार जरांगे पाटलांच्या विरोधात गेलेत का, अशा प्रकारचं आता समजत आहे आणि शरद पवारांनी एक मोठी कांडी केली आहे अशा प्रकार सुद्धा म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, काय आहे प्रकरण, शरद पवारांनी असं काय केलंय की जरांगे पाटलांचे कार्यकर्ते किंवा मराठा समाज हा शरद पवारांवर कुठेतरी आता चिडलेला दिसतोय. घडलंय काय हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. शरद पवारांनी एखादं वाक्य बोललं, शरद पवारांनी एखादं पाऊल उचललं, त्याच्यावर कोणीही शंका घेऊ शकत नाही. शरद पवार कधी काय करतील त्याचंही काही सांगता येत नाही. शरद पवारांचा विषय हा खोल आहे अशा प्रकारचं लोकांकडून आपण ऐकलेलं आहे आणि आजपर्यंत जे काही आपण राजकारणात बोललेलं आहे आणि शरद पवार मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये कुठेतरी एकी आहे. मनोज जरांगे पाटलांना शरद पवार कुठेतरी पैसा पुरवतात अशा प्रकारचे सुद्धा आरोप हे जरांगे पाटलावर असतील किंवा शरद पवारांवर असतील या सगळ्या गोष्टीवर झाले होते आणि या दोघांनाही याच्यावर विचारता जरांगे पाटलांनी उत्तर दिली, मात्र शरद पवारांनी कुठेही याच्यावर उत्तर दिलेलं दिसलं नाही. आणि या सगळ्या गोष्टीमुळे आता जरांगे पाटलांवर शरद पवार विरोधात आहेत का अशा प्रकारची माहिती येत आहे. याचं कारण म्हणजे शरद पवारांनी काढलेली मंडल यात्रा. शरद पवारांनी 1992 मध्ये ही पहिली मंडल यात्रा काढली होती आणि ही मंडल यात्रा कशासाठी असते तर ओबीसी समाजासाठी आम्ही काय काय केलं, ओबीसी समाजासाठी आम्ही आजपर्यंत आमच्या पक्षाने काय काय केलं अशा प्रकारचे दाखवून देण्याचं या मंडल यात्रेमध्ये सगळं काही नियोजन असतं. आणि ही मंडल यात्रा जी असते ती 52 दिवसाची असते. आता आपण जर विचार केला तर जरांगे पाटलांची 29 ऑगस्टला रॅली आणि ही 52 दिवसाची मंडल यात्रा. ही मंडल यात्रा नागपूरहून सुरू होणार आहे. शरद पवार या यात्रेला हिरवा झेंडा देऊन चालू करणार आहेत आणि याच काळामध्ये मनोज जरांगे पाटलांची मुंबई रॅली आणि याच काळामध्ये शरद पवारांची मंडल यात्रा. म्हणून आता कुठेतरी जरांगे पाटील किंवा शरद पवार यांच्यामध्ये संघर्ष वाढलेला आहे का आणि शरद पवार कुठेतरी मराठा आरक्षणाच्या विरोधात आजही येत आहेत का, जे पहिले येत होते ते आजही येत आहेत का, असा प्रश्न आता लोकांकडून केला जाते. शरद पवार मराठा समाज हा पहिल्यापासून चिडलेला आहे, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर आरक्षण कोणी घालवलं असं लोक म्हणतायत तर ते फक्त शरद पवारांनी घालवलं अशा प्रकारची लोकांची एक मानसिकता आहे, मराठा समाजाची मानसिकता आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठंतरी जरांगे पाटलांच्या विरोधात शरद पवार गेलेत का, किंवा जरांगे पाटील म्हणत होते लोक की माणूस हा शरद पवारांचा माणूस आहे, तर आता तो माणूस शरद पवारचा न राहता आता कुठेतरी वैयक्तिक माणूस झालाय का, किंवा त्या म्हणणाऱ्यांच्या आता कुठेतरी ते तोंडावर पडलेत का म्हणणारे, असं सुद्धा याच्यातून आता उत्तर मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.